आपल्याला एनपीके ची कमतरता कशी ओळखायची? या झाडामध्ये आपल्याला एनपीके ची कमतरता कशी ओळखायची? जर नत्र जास्त झालं तर काय होतं बघा, नत्र जर कापसाच्या झाडाला जास्त झालं तर दोन कांड्यातील अंतर हे चार बोट होतं, अंतर वाढतं, बरोबर आहे. नत्र बरोबर आहे तर दोन कांड्यातील अंतर जे तीन बोट जे असतात आपले तेवढं असतं. आणि जर नत्र कमी पडलं तर दोन कांड्यातील अंतर हे काय होतं, कमी होतं. म्हणजे तुम्ही कापसाच्या झाडाकडे बघितलं की तुम्हाला कळते की नत्र कमी आहे, नत्र मीडियम आहे का नत्र जास्त आहे. झाड जे तुम्हाला मग तुम्ही झाड बोलता त्याचं का हे अशा पद्धतीने बोलता. नत्र जास्त झाले कांड्यातलं अंतर चार फूट पाच फूट वाढ, कधी कधी सहा फूट सुद्धा, सहा म्हणजे सहा बोट सुद्धा होतं, सहा फूट नाही सॉरी सहा बोट सुद्धा अंतर वाढतं, म्हणजे जवळपास चार पाच इंच सुद्धा आपलं अंतर वाढतं. त्यानंतर बघा आपलं दुसरं आहे स्फुरदची कमतरता आहे तर काय होतं बघा, स्फुरद जास्त झाला तर पाने मोठाले होतात आणि जर स्फुरद कमी झाला तर पाने लहान राहतात. हा स्फुरद ओळखण्याचा सोपा पर्याय. तुमच्या झाडाला एनपीके कसे ओळखायचे हा फॉर्म्युला आपण या ठिकाणी सांगत आहे. स्फुरद जास्त झाला, पानं एकदम रुंद झाली तर स्फुरद जास्त झाला असं म्हणायचं. पण पानं जर बारीक असतील, अशी कुरमुडली असतील तर समजायचं की स्फुरद कमी आहे, पानं लहान आहेत. आता पोटॅश कसा ओळखायचा? पोटॅश जास्त झाला तर काटा लांब होतो. बघा पहिल्या याच्यामध्ये हा काटा लांबलेला आहे आणि पोटॅश कमी झाला की काटा लहान असतो. हा बघा काटा किती लहान आहे, या काट्यामध्ये आणि या काट्यामध्ये फरक आहे. म्हणजे पोटॅशची कमतरता, पोटॅशची उपलब्धता कशी ओळखायची हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा. स्क्रीनशॉट मारा प्रत्येकाचा आणि अभ्यास करा. बोलते तुमचं झाड तुम्हाला बोलेल, हंड्रेड पर्सेंट बोलेल.